स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेनेला घेरण्याचा डाव, राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षपदी सुधाकर घारे यांची निवड. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेनेला घेरण्याचा डाव राष्ट्रवादी काँग्रेसने आखला असून रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठे फेरबदल करण्यात आले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसने रायगडचे जिल्हा अध्यक्षपद शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांचे विरोधक आणि कर्जतमधून अपक्ष निवडणूक लढवणारे सुधाकर घारे यांच्या खांद्यावर सोपवण्यात आले आहे. महाडचे आमदार आणि मंत्री भरत गोगावले यांचे विरोधक हनुमंत जगताप यांची प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत रायगडमध्ये महायुती एकत्र लढणार का याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठे फेरबदल करण्यात आले आहेत. सुधाकर घारे यांना जिल्हाध्यक्ष तर हनुमंत जगताप यांची प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेनेला घेरण्याचा डाव राष्ट्रवादीने आखला आहे. रोह्यातील सुतारवाडी येथे झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी सुधाकर घारे आणि हनुमंत जगताप यांना निवडीचे पत्र दिले. यावेळी माजी आमदार अनिकेत तटकरे, मुश्ताक अंतुले, जिल्हा कार्याध्यक्ष अशोक भोपतराव, सुभाष केकाणे, ज्येष्ठ नेते दत्तात्रय मसूरकर, युवक अध्यक्ष अंकित साखरे, महिला अध्यक्षा उमा मुंढे, महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, भरत भगत यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.